राज्याचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या मांजरपाडा प्रकल्पाचं पाणी पुणेगाव दरसवाडी डोंगरगाव कालव्याच्या माध्यमातून प्रवाहित होऊन येवला तालुक्यातील डोंगरगाव इथल्या तलावात प्रवाहित झाले. त्यामुळे येवला लासलगाव मतदारसंघातील नागरिकांची तीन पिढ्यांची स्वप्नपूर्ती झाली असून बहुप्रतीक्षित असलेल्या पाणी प्रश्न मार्गी लागलाय. हे पाणी मंजरपाड्यापासून तर येवला तालुक्याच्या डोंगरगावपर्यंत असा तब्बल एकशे साठ किलोमीटरचा प्रवास करून बंधाऱ्यात आल्यानं मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते डोंगरगाव साठवण तलाव येथे जलपूजन करण्यात आले. बहात्तर वर्षांनी साजऱ्या होणाऱ्या या सुवर्णक्षणांचे साक्षीदार होण्यासाठी बहुसंख्य येवला तालुक्याचे नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. साठवण तलावाचे विधिवत पूजन करून भुजबळ यांच्या हस्ते श्रीफळ अर्पण करण्यात आले. दरम्यान मंत्री छगन भुजबळ यांनी तीन पिढ्यांपासून सुरू असलेल्या पाण्याचा संघर्ष मिटविल्यानं ठिकठिकाणी छगन भुजबळ यांचं वाजत गाजत स्वागत करण्यात आलं.
थांबा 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 थांबा, येऊ दे.
मांजरपाडा ते डोंगरगाव हा पाणी प्रकल्प माझा ड्रीम प्रोजेक्ट होता. तो पूर्ण झाल्यानं एक वेगळा आनंद होत असल्याचं छगन भुजबळ यांनी सांगितलंय.
अनेक माझे ड्रीम प्रो ड्रीम प्रोजेक्ट ज्याला मी म्हणेन तेवढे पुरं करायचे. मग नाशिकचा तुमचा नाशिक मुंबई रस्ता आणि फ्लायओव्हर असेल, एअरपोर्ट असेल, तुमचं पोर्ट क्लब असेल, फील्ड ट्रॉली असेल, रस्ते असतील, नाशिक पुणे, नाशिक त्र्यंबकेश्वर वगैरे वगैरे वगैरे, मंदिर वगैरे, दिल्लीमध्ये महाराष्ट्र सदन असेल, तर हे असे इथे सुद्धा अनेक काही प्रोजेक्ट जे आहेत माझ्या ड्रीम प्रोजेक्ट ज्याला मी म्हणेन त्यातला हा एक मोठा प्रोजेक्ट होता की ज्याच्यामुळे त्या भागातील जेवढी गावं आहेत त्या लोकांचं जे आहे राहणीमान, त्यांची आर्थिक परिस्थिती जी आहे ती सुधारणार आहे आणि त्यांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. आणि ते अतिशय महत्त्वाचं आहे, कारण त्याने लोकांची भूक भागणार आहे, दोन पैसे त्यांच्या हातात मिळणार आहे. त्यामुळे ते इथला शेतकऱ्यांच्या हातात पैसे आले की ते खर्च करतात, म्हणजे इथली जे दुकानदारी, मार्केटिंग हे सुद्धा आपोआपच वाढणार आहे. म्हणजे सगळ्याच प्रकारच्या याला आर्थिक व्यवस्थेला चालना भेटणार हे काम आहे. आणि मी अनेक वर्ष सांगतो आहे की त्या भागामध्ये मला वाटतं चितळे कमिशन आणि त्यांनी पंचावन्न टी एम सी पाणी सांगितलेलं आहे आणि जळगावच्या इथे एकशे दहा टी एम सी पाणी तापी नदीतून आपल्याला जे मिळालं त्यातले अकरा टी एम सी पाणी मला वाटतं आपण फक्त अडवू शकलो आणि नव्याण्णव टी एम सी पाणी गुजरातच्या उकाई धरणामध्ये जातं आणि हे सुद्धा पंचावन्न टी एम सी पाणी असं इकडे तिकडे. त्याचा हा अतिशय छोटा पार्ट आहे, हा अतिशय म्हणजे वन पर्सेंट सुद्धा म्हणता येणार नाही असा हा पार्ट आहे माझा. पण तो एक पायलट प्रोजेक्ट म्हणून जो आहे यशस्वी झालेला आहे. आणि मी आज कित्येक मी मध्ये एकदा वेळमध्ये सुद्धा बसलो होतो विरोधी पक्षात असताना की तुम्ही का करत नाही. मला वाटतं तेलंगणामध्ये कलमेश्वर त्यांनी सातशे मीटर पाणी उंच उचललं, कितीतरी पंप लावले आपल्या ह्याच गोदावरी नदीवर आणि सव्वा लाख एकर जमीन भिजवली आहे. आपल्याला कुठे तीनशे दोनशे असे पाणी उचलायचे, कुठे डोंगरांना आता आपल्याकडे तर ते टनेल करणाऱ्या मशीन्स आल्या. हे आम्ही जे काही डोंगर जे पोखरले ते तर मॅन्युअली करी काम केलेलं आहे, त्यावेळी मशीन्स नव्हत्या माझ्याकडे. आता आता मशीन झालेले आहेत मुंबईमध्ये टनेलवर काम करणारे. तर ते पाणी जे आहे हे सगळं जर उचललं आणलं तर नाशिक तर नाशिक पण अख्खा मराठवाडा जो आहे त्याचा पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. कारण मराठवाड्याला पाणी आणणार कुठून? मराठवाड्याला पाणी नाशिकवरूनच. नाशिकमध्ये पाऊस पडतो तो त्याच्यावर भांडणं सुरू असतात, पण हे जवळजवळ एकशे पंचावन्न म्हणा का शंभर टी एम सी म्हणा काही म्हणा, हे सगळं पाणी आणलं जर इकडे आणि ते जर पाठवलं तर मला असं वाटतं मराठवाड्याचा सुद्धा प्रश्न मिटेल. असो, पण त्यातला हा एक पायलट प्रोजेक्ट समजायला हरकत नाही. पण अनेकांची इथे आमची गावं जे आहे, आमचा तालुका त्यामध्ये निश्चितपणे समृद्ध होणार आहे आणि त्याचा एक आनंद आमच्या लोकांना आहे. लोकांच्या डोळ्यात अश्रू पाहताना आणि जे काही वयस्कर लोक आहेत ते ज्यावेळेला पूजा करतात, अश्रू ढाळतात, ते पाणी जरी गढूळ असलं तरी तीर्थ म्हणून जेव्हा पितात त्यावेळेला हृदय जरा हेलावतं की आपण आपल्या हातून ही परमेश्वर कृपा किंवा जनता जनार्दनाची कृपा हे आपल्या हातून एक चांगलं काम झालं.
यावेळी माजी खासदार समीर भुजबळ, माजी आमदार पंकज भाऊ, ॲडव्होकेट रवींद्र पगार, ज्येष्ठ नेते अंबादास बनकर, प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राधाकिशन सोनवणे, पंढरीनाथ थोरात, मायावती पगारे, ज्येष्ठ नेते अरुण थोरात, महिला जिल्हाध्यक्षा प्रेरणा बलकवडे, येवला बाजार समितीच्या सभापती सविता पवार, येवला विधानसभा अध्यक्ष वसंतराव पवार, तालुकाध्यक्ष साहेबराव मडवई, भाऊसाहेब भवर, ज्ञानेश्वर शेवाळे, माजी जिल्हा परिषद सदस्य डी के जगताप, माजी नगराध्यक्ष हुसेन शेख, राजश्री पहिलवान, ज्येष्ठ नेते विश्वासराव आहेर, भाऊसाहेब बोचरे, डॉक्टर मोहन शेलार, किसनराव धणगे, संतू पाटील झाबरे, बाळासाहेब कापसे, डॉक्टर श्रीकांत आवारे, महेंद्र काले, बाळासाहेब पिंपळकर, बाळासाहेब गुंड, ॲडव्होकेट बाबासाहेब देशमुख, दीपक लोणारी, गणपतराव कांदळकर, मच्छिंद्र थोरात, प्राध्यापक ज्ञानेश्वर दराडे, सुरेखा नागरे, नंदू आबा सोमासे, संध्याताई पगारे, काशीनाथ गायकवाड, अलकेश कासलीवाल, पांडुरंग शेळके, परदेश रमेश परदेसी, लक्ष्मण कदम, बाळासाहेब कुऱ्हे, अतुल घटे, प्राध्यापक अर्जुन कोकाटे, अमजद शेख, सुरेखा निमसे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश वणकर, Disha News, नाशिक.